तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेलवरून ओळखत असाल की आज बाप्पाचं आगमन असतं. कोकणातील सर्व बाप्पांचाच आगमन होईल. काही लोकांनी काल नेलं, कारण काही काही लोकांचं डेकोरेशन वगैरे असतं त्यासाठी. तर आज आपण बाप्पाच्या आगमनासाठी चाललो आहोत आणि खूप मजा येणार, कारण एवढ्या दिवसांची मेहनत, काय ना काय आपण डेकोरेशन वगैरे केला, तर आज Finally बाप्पा आपल्या घरात येऊन विराजमान होणार आहेत. तर जाऊया आणि संपूर्ण ब्लॉग बघा. थोडक्यात दाखवू, पाऊस पण येऊन जाऊन हा मध्ये. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. सगळेजण एकत्र येतील तेव्हा ब्लॉग आपण चालू करू. तर Finally मित्रांनो, सकाळीच तो दिवस उजाडला आहे बाप्पाच्या आगमनाचा आणि सगळेजण तयारी करून उभे आहेत. थोडं माझ्यामुळे लेट झालं आहे, कारण सकाळी लेट आलेलो आम्ही लोक, त्यामुळे. यश पण आहे बघा, सगळे मुंबईवाले वगैरे आले आहेत आपले, येत आहेत. हां, <laughs> आणि ह्या साईडला रांगोळी काढते रश्मी आई.
लग्नात चाललो
<laughs>
फक्त रांगोळी घ्या.
हा.
फक्त रांगोळी घे.
हो.
चेहरा बघण्यासारखा नाहीये.
<laughs> तर निघूया. मस्त पाऊस वगैरे काहीच नाही, ऊन पडलं आहे तर रोजच्या दिवशी.
गणपती येईपर्यंत पाऊस नाही.
हां, आणि आता काय 4-5 दिवस पडेलच, ऊन पडेल म्हणजे. तर निघूया, मागच्या साईडला जाऊन उभे राहूया.
गाडी येता रे.
तर आता निघालो आपण गणपती बाप्पा आणूसाठी. ऊन होतं, परत काळोख पडलो. चला, गाडी येऊ दे, गाडी येऊ दे, गाडी येऊ दे. कोण रे? पाऊस इलो, पाऊस इलो. ए आता धावपळ, ए आता धावपळ, आता धावपळ. आपण दोघे कसे?
मग येताच कसे खाली खाली येतात.
हे बघा.
छत्री आणजा, छत्री आणजा. पप्पा ए बोक्या, छत्री आणजा.
यशला बिचारे धावत जाऊच लागतं दादा.
लाल छत्री खायला आणून घेऊन ये. लाल छत्री घेऊन ये मोठी.
यश गेलो छत्री आणू आता, पाऊस येता म्हणून. काय ना येऊ. निलेश शिवाजी शिंदे.
ऍडव्हर्टाईज करतो.
होय होय, सगळेजण ते बघ तिकडून तेच आहेत.
कोण आहे? काय झाला ना का?
काय चढवत नाही का गाडी?
मागे येतो. ओ साईडला उभे राहा. बॉम्ब कोणाचे होत? Bomb bomb.
चला.
चल चल चल, पाऊस गेलो, चल.
काय करतो?
ए, तुम्ही बसा. नाही चलत चला.
चल
हे मग आपण चालत. यश गेलो छत्री आणू, अजून येताच. हर्षदला आवाज देवा.
खयची खय टाकलं लाल छत्री
ह्याच्याकडे या, बाईंकडे या. हर्षदला आवाज देवा.
खयची?
हे बघा गणपती बाप्पा चालले. कुंभवड्याक चाललो, कुंभवड्याक, कुंभवडे, कुंभवडेवाले चालले.
चला, 2 दिवस झाले. होय, 2 दिवस झाले खरोखर. हा होय, चला. होय, हे काय दिसतास. चला, कुंभोड्याक चाललोय गणपती तुकाराम सावंत. तर आता आपण
ए येड्यासारखे जरा वाईट गाडी पाहिजे टाकला रे.
तुझा रोजचाच काहीतरी असतं बाबा. चल आम्ही जातो. चला चला, ते बंद कर, बंद कर. पाऊस जोरातच येतो.
बारीक बारीक.
आरामात येऊया.
बाबू काका काय ते बसले काय
चला चला.
ते हाक मार रे बाबू काका.
कोण?
हर्षद आली काय?
हे पाऊस नाही तोपर्यंत गणपती घेऊन
मोरया. चला, राजा चालले आपल्या घरी. उन्हीला उन्हीला बाहेर उभे राहा, येतो.
तो कोण घेतात?
मोरया. येता येता. चला राणी, हे नक्षत्र कधी इलं?
हा, आज इलय नाही, काल इलय, परवाच्या दिवशी इलय, काल इलय काल.
आज. अरे नमस्कार, बरे आहात ना?
नमस्कार. हो.
हां
हे बाजूराव रे.
चला, सगळे गणपती खालती आले, येऊ दे.
आताच कुठे ठेवूया?
लाईन शिर, लाईन शिर.
इकडे इथे रस्ता आहे ना.
तर मित्रांनो, आपण बाप्पाला घेऊन निघाले आपल्या घरी आणि मुंबईवाल्यांका गेलेल्या मान दिले नाही गणपती घेऊचो. झेपतो. जिमची बॉडी काय अशीच बनवलेली आहे? अरे हर्षद भाई मोरया. लाईन मध्ये उभं राहू. प्रथमेश, असं लाईन मध्ये उभं राहू इकडे, सगळे एकसाथच जाऊ दे.
चलतो
तोल जाता रे पुढे बघ.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
होय
गणपती बाप्पा.
हर्षद पुढे थांबव, फोटो घेऊया एकसाथ.
बाळा धरशील ना वसंत? गडद लागलं मला. हा चला, हा चला चला चल. नाही रे प्रसन्न वसंत तसं म्हणू नको.
आरामात हा? मोरया. हलता
चप्पल खाई आता डबल.
हळूहळू पाय लावा.
चप्पल आणलं होतं.
आरामात घ्या रे बाबा. पाठी जा, पाठी जा. दोन जण राहूच लागतील मागून.
पाट माये पाठोपाठ चल.
धावता नुसता.
हे उचलणारे पाठोपाठ जावा.
चला.
गणपती बाप्पा
मोरया. तेजस घेऊन बघत असलो चाललो. जडा गणपती, जडा गणपती पण चाललो, रपरा पण चाललो.
हा
होय.
दररोजची सवय आहे ना, म्हणजे कशी
मोरया. उनीला उनीला.
वसन नाही घेतलं ना.
होय होय, पुढे गेले ते.
नाही ना, तसंच तुझ्या. हा
राण्यांचो गणपती रिक्षातून. वा,
तो आतमध्ये घेतो.
चला चला, रिक्षात बसवा, रिक्षात बसवा.
हे पुढे ह्या जरा एकान कोणतरी राहा.
ये.
पुढे जरा.
हा थांब,
ए पुढे जरा. धरलंय धरलंय, काय घाबरू नको. वर बघ, वर बघ. इला? हा, आरामशीर ने बता. हे साहेबा चला, आम्ही चलत जायचं ना.
येऊ दे. चला. मोरया. आरामात असोय.
शुभम पुढे ये रे, तुमची गरज आहे आता पुढे.
ओव्हरटेक घेतल्या.
हा ओव्हरटेक झाला गणपती. अरे वा, आपला गणपती ओव्हरटेक केला आहे. Very good.
हळूहळू ये, गाडी ब्रेक लावा.
मोरया
ओंकार पकडा.
हा, आता काय सगळे आले, आता काय
चला हर्षद चल, आर्थिक भेटा या.
नाही आता.
थांबवायचं नाही.
मोरया. मित्रांनो, गणपती बाप्पा आपल्यासोबत आला आहे घरी, म्हणजे चाललो आपण, आगमन चालूच आहे. आणि हे बघा मागे दिसतंय बाबा, पावसान थोडा मगाशी म्हणजे गोंधळ घातलेला आहे, गेलो आणि गेलो, परत ऊन पडला. पण काय होतं असं की पाऊस येऊन लगेच निघून गेलो, पण गणपती उत्सव आम्ही बाहेर काढला तसं. आणि तेजस घेऊन पुढे गणपती बाप्पा ललितच्या इथे, आणि आमच्या इकडे वसंत काका.
मोरया.
ओंकार पकड, हळू उतरव रे, जड आहे ना जाम. अरे ही इकडेच आहे.
ये पुढे चप्पल काढ.
होय. घेऊ आतमध्ये.
थांबा, थांबा.
लावशी ना?
तो डायरेक्ट विसर्जनाला लावणार आहे.
आज लागतील? हा लाव.
हे लागलं.
लावून टाक, लावून टाक सगळे. ऊन ऊन.
जा घेऊन ये, जा घेऊन ये. घेऊन ये, घेऊन ये.
देवाच्या तिथे आणि काय बा हे पण आहे कंटी बिंटी.
ते वर चढवल्यावर कंटी.
ते मगच घालतो पण हान घेऊन.
जरा मी बघले उकलून.
स्वस्तिक वगैरे काढतात.
नाही तर मी बघले तर बघ.
लवकर काढ, टाइमपास नको करू.
लाल बिल असे सगळे कलर लावले.
ए, एक पंखा लावला पाहिजे होता रे, साईड.
हा पंखा तो का चालत नाही.
तो उपयोग काय त्याचा?
फिक्स खायची जागे केला हा बघ मॅग समोर होय घेतलास ना असो. नाही तो ह्या साईडला काढता म्हणून.
बघूया आता पाठ कसं बसतात ते.
पाटावर
मेन मध्येच घ्यावं, बाकी काय.
मधी नाही येणार, गवर असताना ना गवर आणणार आहे.
हा हेमू काका is speaking ना.
गौरीला कुठे ठेवणार मग?
गणपती बाप्पा आरामात रे.
पुढे जरा इकडे. इकडे ये.
चला आसनावरती बसतो.
सावकाश, सावकाश.
लाईटीचा प्रॉब्लेम आहे माझ्या फोनमध्ये जरा. नाही नाही, फोनचा बोलतोय.
ह्या काय पाठी
पुढे बघ रे. मोरया. चला. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची. अहो. लाईट लाव यश, सगळे लाईट लावून टाक. ती पण आतमधली पण लाव, इकडची वरची ती लाव, वरचं बटन समोरच राहिलं परफेक्ट मध्ये.
हे किती मागे आणि किती पुढे, अजून मागे जाऊ दे ना,
हेम्या का
वाईट वाईट
कारण तर पुढे जागा मिळता.
ही जागा आता भरपूर झाली.
अजून जाऊ दे का रे
नको नको.
ते ठेवतो.
बिना बघ. बस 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 बरोबर.
सेंटरला हा ना.
सेंटरला वाईट
राईटला ना.
असे घे बा फक्त सरका वाकडं झालं बघ अजून थोडस असं.
हम्म. हम्म.
बस.
बस बस, हा आता बरोबर.
आता गणपती बाप्पाची पूजा वगैरे चालू झाली आहे.
मधलं
जोडप्याने या करतात, जोडप्याने पूजा करतात.
आणि आता देवाला ह्या बटन या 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 बटन
आता जोडप्याने पूजा करतात.
त्या तिथे पहिलं पायाला लाव.
ऊन बघा काय बाहेर पडलं.
अंगठ्याला अंगठ्याला
आणि पम्या का भटजी बनलेत.
अक्षता 100 रुपये आणि अक्षता टाक, थोडी फुलं टाक, दुर्वा बिर्वा पायावर ठेवा, पायावर ठेवा, पायावर ठेवा.
दुर्वा आपल्या बागेतली आता. आपण येलो आपल्या घराजवळ आणि फायनली डेकोरेशन आपलं असं झालेलं पूर्ण. तर आपले बाप्पा पण बसलं, लालबागचा राजा. आणि हे ओटी वगैरे असतात आपल्या घरचे, ते ठेवावे लागतं इकडे. आणि जो आपण गणपतीसोबत विडा घेऊन येतो तो पाटाच्या खाली. तर अशा प्रकारे पूर्ण सेटअप. आता फक्त पूजा करायची. वाजलेत किती बघा, 11:30 झालेत. 12:30पर्यंत, 12पर्यंत आरती चालू होईल, 12:30पर्यंत म्हणजे. तोपर्यंत आपण पूजा करू चालू हळूहळू. पाऊस पण पडतोय आणि आता ऊन पाऊस म्हणजे चालू आहे. कोल्ह्याचं लग्न बोलतात. आणि इकडे तुळशीची पूजा करतात. फटाके बघा इकडे टाकून गेलो अशा. गणपती बाप्पा आले घराला, आनंद झाला मनाला.
गणपती बाप्पा मोरया. चला Finally पूजा झालेली आहे मेन घरातील सावतांच्या राजाची. आता लालबागच्या राजाकडे जाऊया आपण. तर मित्रांनो आता आपण येलो आपल्या घरी आणि इकडे बाप्पाची पूजा चालू झालेली आहे. वसंत काका इकडे पूजा करतात आणि मेन घरातल्या आपल्या बाप्पाची पण पूजा झाली आणि आपण तिकडून डायरेक्ट गेलो आपल्या घराकडे. ओंकार पण आहे इकडे. आनंदाचा हा कधीच दिवस जाऊन गणपती बाप्पा घरात येले. आणि जसं आपण घरात आणल्यावरती मूर्ती बघा एकदम म्हणजे असं वेगळं फील होतं ना बघितल्यावरती, की बाप्पा पण खुश आहेत आपण पण खुश आहोत. एकदम असं गोड वाटतं एकदम अशी बघितल्यावरती खूप. तर मित्रांनो आता Finally आपल्या बाप्पाचा पूजा वगैरे झाली आणि प्राणप्रतिष्ठापना पण झालेली आहे. आणि आता फक्त बघू शकतात मस्त लुक दिला, जेवण वगैरे पण बनतं. पहिलं आपण आता आरती वगैरे करू सगळे. तर एक आरती तुमका दाखवते मेन घरातली, त्यानंतर मग आपण नैवेद्य वगैरे दाखवणार आहे तो दाखवेन आणि मग नंतर डायरेक्ट ब्लॉग आपण एंड करूया. तसं आजच्या दिवसातला ब्लॉग असणार आहे. तर चला आता फक्त असं आरती करूची. तर आरतीची तयारी आता होईल, सगळेजण येतील आणि आपण मेन घरातूनच चालू करू.
2 वाजता त्याला घेतला आणि आम्ही डायरेक्ट तुझ्याकडनं अटल बिहारी
अरे घेऊन येसली सगळेजण.
सेतू.
अटल बिहारी पनवेलला आलो. तिकडनं आम्ही परत पालीचा गणपती केला, आतमध्ये घुसलो, पाली गणपती केला, डायरेक्ट माणगावला बाहेर पडायचं ते आम्ही महाडला बाहेर पडलो परत पाचोड.
तो गणपती.
मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा
आरंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्वारो निबुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. गणपती बाप्पा मोरया.
थोडंसं ऑल the best करता का नाही, बरा बरा घेतलं आता.
गेले प्रसाद.
आता आरती वगैरे झालेली आहे दोन घरामध्ये. आता राण्यांच्या घराकडे चाललो. राणे येतो हा?
लवकर या.
होय होय, चला. काय बरे आहेत ना? चला राण्यांजवळ जाऊ आणि मग आरती झाली पाच घराची की मग आपण नैवेद्य वगैरे दाखवूया आणि मग ब्लॉग एंड करू. तर मित्रांनो, आता आरती वगैरे करून दिलं आणि बाप्पाला नैवेद्य दाखवते वसंत काका, मोदक वगैरे पहिल्याच दिवशी.
चार मोदक तिकडे पाच गणपती.
तिकडच्या पण ह्याच्यामध्ये न्यायचे आहे ना वाडी आपले हे नैवेद्य.
दोन वेळा सोडायचा.